अरे नाही ना मिस, मी हे दिसत नाही ना जरा असं इकडं करणं जरा असं काय ते. बस बस बस. कैरी ही कैरी.
इकडे तू.
पा हे आता पा अशा कैऱ्या करणार आहे.
उमे इथं.
थांबा ना. ती का तितके केले रे? खालचे आणले का नाही ते? हे ते नाहीत का आणले? पाडताय ना. लय मोठे आंबे आणले बरं. फक्त हेडीव तुम्ही बघत चला, तुमच्या तोंडाले पाणी सुटल. <laughs> अशी होतात माझ्या अशा कैऱ्या. मग तो तोंड नाही दिसत पण मिस.
जाऊ दे.
अर्धे आंबे काटणं झाले, कोणा कोणाला आवडते पहा किती चांगली. अर्धे झाले, अर्धे दिसत पण नाही.
मलकान बा मोठी परात दे आणून, चाकू दे आणून.
हम्म. काय ते नाही का निवडू तुम्ही घ्यासाल बघता सकता निवडतो निवडतो.
हा.
आंबे काटता काटता माझ्या हाताला सुरी लागली होती.
ते पाच रु पाच रुपयाला होती. म्हणलं काय ते आहे बे त्यावर करू.
कोण नाही खाती?
पालक आहे पालक.
ती कोण खाते? घमघम असं मला मेथीचा आला चालले ती घेऊन जोडी.
अहो, पालक आहे.
कोण नाही खात पुळ ती पालक खनगीला.
नको.
ही जास्त मला बोर करत आहे.
हो, मेथीची भाजी नाही चालले फुकटची घेऊन.
अहो, ही पोषक आहे, ही पोषक आहे.
हो, पोषक फुकट. मस्त.
मेथीची एवढी पोषक नाही.
हम्म ही फु फुकटची आहे ना, फुकटची आहे नाही.
कोणती पोषक राहते बा? उमे.
देऊच नका बाबा तुम्ही तुमच्या दाखला विटॅमिन सी राहते भाजी.
हा. अरे ही मेथी
हो ना, ज्याच्यात विटॅमिन सी राहते मग.
आहे का नाही जे जास्त राहते ना.
आता मी कैरी कशी बनवतो तुम्ही फक्त बघा.
चला, कोणा कोणाला आवडते?
म्हणजे ही खेड्याची कैरी आहे.
चला, महाराणी माझी लयच आवडते.
खेड्याची कैरी कशी बनवतात तुम्ही पहा.
तर पाहिल्यावर ना तोंडाला पाणी सुटले.
छान बनवल्या जाते. तर मी बघ मी कानी एक भरणी भरून केलेली आहे.
म्हणते मला आंबे देऊ दे. म्हणते त्या म्हणते ते आंबे हो आंबे म्हणलं म्हणते तर मा तोंडालेच पाणी सुटलं व.
तर पहा तुम्ही आता.
फोन केलता का?
हो म्हणते आणि म्हणते आणि या पिझ्झा बापाला म्हणते तर त्याच्याजवळ देव म्हणते. म्हणलेच आवडते म्हणते त्या कुठून आणल्या माय.
आम्हाला नाही म्हणा घाटा.
कितीली बाई म्हणे म्हणे माय मले द्यावं म्हणे.
कोण?
इथली बाई.
हा.
पल पलीकडे इकडं काय इकडं राहते का नव्हती या नाही म्हणे माय इथं आले इकत. तर
ते दुसरा नाही पाहिजे आता.
इकत आले इथं. तर म्हणलं माय इकतच्या कोण खाते. मी म्हणलं मी आणले माय. तर म्हणे तुम्ही आणले का? म्हणलं हो. म्हणलं जरा लहान आहे त्याच्यावर. तर म्हणे माय मला आवडतात हो म्हणे कैऱ्या आपल्या गा गावाकडे कैऱ्या म्हणे. तर एक बाई म्हणे म्हणे माहिती हे टाका म्हणे त्यात.
बा मसाला नाही हो.
हा.
पाच रुपये द्या बरं मसाला आणतो.
म्हणे
हं.
गावाकडे कैऱ्या लय आवडतात ते बाई म्हणे गोड करा. तर म्हणलं मला गोड नाही बाई आवडत म्हणे, गावाकडे कैऱ्या लय आवडतात म्हणे मीठ आणि ते टाकून म्हणे. तर मी म्हणलं मला तसेच आवडतात मग मीठ मीठ आणि मस्त.
ए उमेश, इकडे
हम्म.
आला का? दोन आणि पाच पाच ते दिली का? दोन आण.
बाबानं काहीतरी पोटात टाकेले बरं याच्यावर पैसे म्हणूनच नाही पैसे हे करते.
नाही. अहो, काय गड्या अशीच आता दोन तर पाहिजेत का नाही?
काहीच गड्या मला म्हण नको. अ अ
दोन नाही मसाला पाहिजे. दोन मसाला नाही पाहिजे.
हो पण तुम्ही हे करता म्हणून पैसे तुम्हाला का नाही कसे बी हे करून करा. तर तुम्ही मातीत घालायच्या मागे बसले. तुम्ही काय कमी कलाकार नाही, जे कलाकार आहे ते टेस्ट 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 करूच नका तुम्ही.
तेच ते
तुम्हाला का आता किंमत नाही तुम्हाला का नाही. वक्त सकटा आणता आणि त्यातले पैसे गाळता आणि दारू पिता म्हणून तुम्हाला का नाही भीक मागायची आणतो तुम्हाला. लेख त्या रंगाचा आणि आपण त्या रंगाचं.
त्याच्यामुळं हे शिवलं मग आता साहित्य.
फेका तिकडं. चाले इकडे करायचा
हातरून नको तो आणि काय शिवलं. दोघांना झाली जागा तर झोप.
चुरा ते पीठ हे करा.
उठलं की लय झाली, उठलं की लय झाली. उठलं की लय झाली. त्या तोंडात फक्त ते दिली, उठलं की लय झाली.
द्या ते पैसे कुठे येते ते दिलेले ते द्या बरं हिशोब द्या बरं मला काय आणलं तुम्ही द्या इकडं.
घे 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 घे.
हो द्या इकडं द्या ते काय दिले ते कुठे ते द्या.
हा.
काय काय आणलं ते द्या मग पैसे ते चटकन. भांडणाची कळ करू नका तुम्ही.
किती दिले तुला?
शंभर रुपये ते माझ्यावरती दिले.
हा. आता किती राहिले? नव्वद.
या काय काय आणलं तुम्ही
नव्वद सांगतो पण नव्वद राहिले ना.
ते नका सांगा मला हिशोब सांगा ना ते नका मग सांगू, फक्त मग सांगा काय काय आणलं.
तीस रुपयाचा लसण
हां
आणि वीस रुपयाचे वांगे. किती झाले?
काय?
किती आणले वांगे?
अर्धा किलो.
वीस रुपयाचे आहेत का?
हो.
घाला म्हणा मग तुझी शपथ मला वीस रुपयाचे आहेत.
पहा आता अर्धा किलो दहा रुपये पाव.
ते मला सांगू नका, सांगा चटकन.
तो हिशोबच आहे.
अ?
तो हिशोबच.
हां.
किती झाले?
पन्नास.
पन्नास.
हं.
पाच रुपयाचे पालक
हं.
आणि पंचेचाळीस रुपये दळण.
अ?
पंचेचाळीसचं दळण. किती झाले?
किती झाले?
मला काय विचार चुकन.
हां, थांबा.
हां.
अ, तीस अन वीस अ, पन्नास
हां. हं.
आणि पंचेचाळीस प चाळीस. तर ते मग तर हे तर मला किती दिले तुम्ही?
दहा.
दहा दिले. हे तर पाच शिल्लक यायला लागले माझ्याकडं.
मग आता हे उमेल येऊ दे एकदा, सांगेल तुला समजून. तो तो टकुरा नाही जाग्यावर, तो सांगेल काय आहे ते. आपण चिल्लर चालर पैसे नव्हते का मग?
ठीक आणि आता इथं पहा, मी कैऱ्या धुवून घ्या लागली.
कैऱ्या आता आंब्याच्या कैऱ्या आता पहा मी कशा बनवतो आता याचे ह्या.
कैऱ्या धुतल्याच्या नंतर मग
बोलायला.
चांगल्या स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायच्या कैऱ्या. बा ते रे, काय म्हणतात, चटणी आण रे. आता पहा, ही टाकली मी हा हळद, म्हणजे पिवळा रंग दिसायसाठी हळद टाकलेली आहे मी. हळद झाल्याच्या नंतर मीठ, त्याच्यात आहे का चटणी, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी. आता पहा ही चटणी, चटणीनं मस्त तिखट तिखट लागते. दोन चमचे चटणी टाकलेली आहे मी आता. आणि मीठ डबल म्हणजे जास्त टाकण्यासाठी, जास्त म्हणजे खारट होण्यासाठी मी डबल मीठ टाकलेलं आहे. आता हे कालून आता मस्त एकदम कालवला की मस्त असं सगळ्या याला लागते. मीठ डबल टाका लागते.
तीनदा मी मीठ टाकलेलं आहे. आता मस्त खारस खारस होती. म्हणजे कसं आहे की आपण जर गोड केल्या तर ती मळमळ होते, मला आवडत नाही ती. फक्त करणी मले हळद, मीठ आणि चटणी जास्त पाहिजेत. आणि हातानं हाताची आग होते, पण हाताने मी कालवून घेतलं म्हणजे सगळ्याला लागून जाते. मस्त हात स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मस्त टाकायचे आणि मस्त आपल्या आता भरणीत टाकून ठेवायचे. भरणीत पा असं टाकून ठेवलं की ते फ्रीजमध्ये ठेवलं ना की लगे एकदम मस्त राहतात. कोणाला आवडतात सांगा. इथे भाजी कापलेली होती आमच्या उमेशनं भाजी कापलेली होती. ही कशाची होती ते याची आपल्या पालकाची. आणि आपण माझी भरणी भरली. आता याच्यावरून थोडं मीठ टाकणं आहे, मीठ टाकाय मीठ टाकायचं थोडं, म्हणजे वरून अंदरच राहते. आता चट टाकायची चटणी थोडी, झालं वरतून टाकायची चटणी, म्हणजे ते बरोबर. आणि आता टाकायचं मी चटणी, हळद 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 टाकायची आता एकदम. आता पहा कोणाला आवडतात, किती बेस्ट झाल्या. असे मला कैऱ्या केलेल्या आवडतात. कोणाला आवडतात ते मला सांगा. पहा म्या भरणीच आणली हळदीची, मिर मिठाची भरणी आणली, इथंच आणून ठेवली ती चटणीचा डबा म्हणजे नको जायला. मिठाची ते सगळं इथं व्यवस्थित आणून ठेवलं म्हणजे इथून उठायचं काम
काय बनवली भाजी?
काय नाही बनत, मी चालली डोकं नको म्हटलं तू.
नको. आवडली तर लाईक करा, कमेंट करा,
कुठं चालली?
तुला काय करायचं आहे?
नक्की सांगा कमेंट करून.
का घराचा सत्यानाश करता.
हो दे मला सत्य सत्यानाश करायचा तोच राहत.